एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक वीस वर्षीय तरुणी बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. त्या ठिकाणाहून काही जण जात होते, येत होते, त्या तरुणीकडे बघत होते, पण मात्र काही जणांनी त्या तरुणीची काळजी घेतली म्हणून त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये घडलेली माहिती सांगितली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी त्या तरुणीला ताब्यात घेतलं आणि तिच्यावर उपचार करण्यासाठी तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी जेव्हा त्या तरुणीची वैद्यकीय तपासणी केली तेव्हा त्या तरुणीच्या प्रायव्हेट पार्टमध्ये एक ब्लेड आणि दोन दगडाचे तुकडे सापडले. म्हणून एक मोठा धक्का पोलिसांना बसला. नेमकं त्या तरुणीसोबत काय घडलं होतं, कोणी सगळं हे केलं होतं, याचा तपास पोलिसांना करायचा होता. आणि जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईतील गोरेगाव परिसरातील वनराई पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसची. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी या परिसरामध्ये एक वीस वर्षीय तरुणी बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. जेव्हा त्या तरुणीला काही जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी बघितलं, त्याची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी तात्काळ त्या तरुणीला जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं आणि डॉक्टरांनी तपासणी सुरू केली, वैद्यकीय तपासणी सुरू केली. तेव्हा त्या तरुणीच्या प्रायव्हेट पार्टमधून एक सिझेरियन ब्लेड आणि दोन दगडाचे तुकडे सापडले. त्यामुळं पोलिसांना एक मोठा धक्का बसला की नेमकं या तरुणीसोबत कोणी आणि कशामुळं हे सगळं कृत्य केलं होतं. आणि या संपूर्ण प्रकरणामधून अजून एक सत्य समोर आलं होतं की त्या तरुणीबरोबर दोन वेळा अत्याचार झालेला आहे, तिच्यासोबत दोन वेळा नको ते कृत्य केलेलं आहे. पण मात्र ते नेमकं कोणी केलं होतं, ही तरुणी नेमकी कोण होती, कुठून आली होती, या सगळ्या गोष्टींचा तपास पोलिसांना करायचा होता. जशी ती तरुणी शुद्धीवर आली तसं पोलिसांनी तिच्याकडं विचारणा केली. सुरुवातीला त्या तरुणीनं सांगितलं की ती अनाथ आहे, तिचं या दुनियामध्ये कोणीसुद्धा नाही आणि ती मुंबईमध्ये दोन दिवसापूर्वी आली होती आणि ती त्या गोरेगावला रिक्षानं जात असताना तिच्यासोबत ही सगळी घटना घडली. आता तिनं पोलिसांना ही घटना सांगितली. पोलिसांनी त्या दिशेनं तपास सुरू केला. पण मात्र पोलिसांना जेव्हा अजून काही माहिती मिळाली तेव्हा समजलं की ही तरुणी खोटं बोलतीये, ही तरुणी अनाथ नसून तिला आईवडील सुद्धा आहेत आणि तिचे आईवडील मुंबईतील नालासोपारा परिसरामध्ये राहतात. नालासोपारा परिसरामध्ये तिचे आई वडील राहत असल्यामुळं ती त्या ठिकाणाहून या ठिकाणी कशी आली, काय आली. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा समजलं की या तरुणीचे तिच्या घरच्यांसोबत म्हणजे आईवडिलांसोबत वादविवाद भांडणं झाले होते. मग याच वादविवादामुळं ती घरातून पळून गेली होती. नालासोपारा रेल्वे स्टेशनवरून ती गोरेगावला गेली आणि गोरेगावमध्ये रिक्षामध्ये बसून एका दुसऱ्या ठिकाणं जात होती. पण मात्र त्या रिक्षानं जात असतानाच तिच्याबरोबर त्या रिक्षावाल्याने नको ते कृत्य केलं आणि त्यानंतर पुन्हा एका व्यक्तीनं नको ते कृत्य केलं. पण मात्र त्यानंतर जे घडलं ते त्या तरुणीच्या लक्षात नाही असं त्या तरुणीनं सांगितलं. आता ज्या पद्धतीनं त्या तरुणीनं सांगितलं, पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेत तो जो रिक्षा चालक होता त्याला ताब्यात घेतलेला आहे, कायदेशीर कारवाई त्याच्यावर सुरू आहे. पण मात्र जो दुसरा व्यक्ती आहे तो नेमका कोण आहे ज्यानं त्या तरुणासोबत अशा पद्धतीनं केला आहे, पोलीस या संपूर्ण प्र-, प्रकरणाचा गांभीर्यानं दखल तपास करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं राज्यामध्ये एक एक घटना घडतायत त्यामुळं खळबळजनक आणि भयंकर घडतंय असंच आपल्या या ठिकाणी वाटतं. आता त्या तरुणीबरोबर ज्या पद्धतीनं तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये नको त्या गोष्टी टाकून ह्या सगळ्या कृत्य केल्यामुळं महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ती वीस वर्षीय तरुणी होती, तिला जास्त काही समज नव्हती, पण मात्र तरीसुद्धा आईवडील थोडंसं बोलले म्हणून घरामधून रागारागा निघून गेली, पळून गेली आणि नंतर काय तिच्यासोबत घडलं याची जाणीवसुद्धा तिला नव्हती. त्यामुळं आईवडील थोडंफार बोलले म्हणून कोणीही राग म्हणून घेतला नाही पाहिजे. आईवडील बोलतच असतात, थोडंफार मागं पुढं होतच असतं. आईवडील नाही बोलणार तर मग कोण बोलेल? आणि तेच बोलणं जर एवढं आजकालच्या लेकरांना लागत असेल तर मग त्याचे परिणामसुद्धा कशा पद्धतीनं होतात हे तुम्हाला या प्रकरणामधून लक्षात आलेलं असेल. त्यामुळं ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.